नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका खूप महत्त्वाच्या आणि रंजक कथेबद्दल बोलणार आहोत. पांडवांच्या वनवासाच्या काळातली ही गोष्ट आहे.
हो, म्हणजे ते अरण्यात असतानाची.
बरोबर. तर एक ब्राह्मण मदतीसाठी येतो पांडवांकडे. त्याची यज्ञाची अरणी, म्हणजे ती विशिष्ट लाकडं,
हो, जी यज्ञ पेटवण्यासाठी लागतात.
ती एका हरणाच्या शिंगात अडकून ते हरिण पळून गेलेलं असतं.
आणि पांडव क्षत्रिय आहेत, त्यामुळे वचन देतात मदतीचं. जरी ते स्वतः वनवासात होते तरी कर्तव्याला नाही विसरले.
अगदी. मग सुरू होतो त्या हरणाचा पाठलाग, पण ते काही सापडत नाही. भाऊ थकतात खूप.
हो ना, तहान लागते सगळ्यांना.
युधिष्ठिर मग नकुलाला पाठवतो पाणी शोधायला.
त्याला एक सुंदर तलाव दिसतो, एकदम स्वच्छ पाणी.
पण
तिथेच खरी गंमत आहे.
हो, जसा तो पाणी पिणार तसा एक आवाज येतो.
अदृश्य आवाज, थांब म्हणतो, आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, मगच पाणी पी.
अरे बापरे, आता इतकी तहान लागलेली असताना कोण थांबणार? नकुलानं दुर्लक्ष केलं. पाणी प्यायला आणि तिथेच कोसळला तो. आणि त्याच्या मागोमाग गेलेले सहदेव, अर्जुन, भीम सगळ्यांची तीच गत झाली. आवाजाकडे कोणीच लक्ष दिलं नाही.
हे बघायला हवं की फक्त तहान होती की अजून काही, कदाचित थकव्याबरोबर अहंकार पण असेल की आम्ही एवढे मोठे वीर, आम्हाला कोण अडवणार?
असू शकतं. संयम सुटला असावा, सावधगिरी बाळगली नाही त्यांनी.
हो.
मग शेवटी युधिष्ठिर स्वतः जातो तिथे. बघतो तर भाऊ असे जमिनीवर पडलेले. त्याला कळतं की काहीतरी वेगळं घडलंय इथे.
त्यालाही तोच आवाज ऐकू येतो.
हो, पण युधिष्ठिर थांबतो. म्हणजे बघा फरक. तो विचारतो, तुम्ही कोण आहात? विचारा तुमचे प्रश्न.
हाच युधिष्ठिराचा मोठेपणा आहे. विवेक आणि संयम. परिस्थिती ओळखली त्यानं, प्रतिकार नाही केला, संवाद साधला.
आणि मग प्रकट होतो यक्ष, आणि मग सुरू होते प्रश्नोत्तरं. काही प्रश्न आणि उत्तरं तर काय म्हणतात त्याला, कमाल आहेत.
अगदी. जसं की पृथ्वीपेक्षा मोठं काय? उत्तर आई. आकाशापेक्षा उंच कोण? वडील.
आणि वाऱ्यापेक्षा वेगवान?
मन.
खरे, मन कुठेही पोचतं एका क्षणात.
या उत्तरांमध्ये नुसती माहिती नाहीये, यात जीवनाचं तत्वज्ञान आहे. आई वडिलांचं स्थान, मनावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व.
अजून काही प्रश्न होते, जसं सर्वात मोठी संपत्ती कोणती?
शिक्षण.
बरोबर.
सर्वात मोठा नफा कोणता?
आरोग्य.
आणि सुख.
समाधान.
समाधान हे किती महत्वाचे आजकाल.
आणि सर्वात वाईट शत्रू क्रोध.
आणि कधी बरा न होणारा आजार, लोभ. आजही हे तंतोतंत लागू होतं नाही का?
अगदी खरंय. शिक्षण दृष्टी देतं, समाधानात सुख आहे आणि क्रोध, लोभ माणसाला पोखरतात. युधिष्ठिराची प्रज्ञा दिसते यात.
हो ना.
पण मला सगळ्यात जास्त विचार करायला लावणारा प्रश्न आणि उत्तर म्हणजे जगातलं सर्वात मोठं आश्चर्य कोणतं?
काय उत्तर दिलं युधिष्ठिरानं?
तो म्हणाला, रोज माणसं मरताना दिसतात आपल्याला, तरीही आपण मात्र कायम जगणार आहोत अशा आविर्भावात आपण जगतो, हेच आश्चर्य आहे.
किती किती खरे हे. मृत्यू अटळ आहे हे माहीत असूनही त्याकडे दुर्लक्ष करण्याची आपली प्रवृत्ती ही एक मोठी विसंगती आहे आपल्या जगण्यातली. युधिष्ठिराच्या या उत्तराने यक्ष खूप म्हणजे खूपच प्रसन्न झाला.
म्हणाला, एका भावाला जीवनदान देतो, सांग कोणाला वाचवू?
आणि युधिष्ठिरानं कोणाला निवडलं? नकुलाना.
हो, हे अनपेक्षित होतं. यक्षालाही आश्चर्य वाटलं असणार, भीम, अर्जुन असे योद्धे सोडून नकुल का?
पण युधिष्ठिराचं उत्तर बघा. तो म्हणाला, माझ्या वडिलांना दोन पत्नी होत्या, कुंती आणि माद्री. मी कुंतीचा मुलगा जिवंत आहे तेव्हा माद्रीचाही एक मुलगा जिवंत राहायला पाहिजे. हाच धर्म आहे, हाच न्याय आहे.
काय विचार आहे! स्वतःचा फायदा किंवा मोह नाही बघितला, फक्त न्याय आणि धर्म, समदृष्टी ठेवली.
हीच खरी परीक्षा होती आणि युधिष्ठिर त्यात उत्तीर्ण झाला.
आणि मग कळलं की तो यक्ष म्हणजे स्वतः यमराज होते. ते पांडवांची परीक्षा घेत होते. ते इतके प्रसन्न झाले की त्यांनी सगळ्या भावांना जिवंत केलं.
हो, आणि वरदान मागायला सांगितला. युधिष्ठिरानं काय मागितलं तर अज्ञातवासाच्या 13व्या वर्षी त्यांना कोणी ओळखू नये, जेणेकरून वनवासाची अट पूर्ण होईल.
यमराजानं तथास्तु म्हटलं.
तर या कथेतून आपल्याला बुद्धीचं सामर्थ्य, अहंकाराचे परिणाम आणि धर्माचं पालन किती महत्वाचं आहे हे तर कळतंच.
पण त्यासोबतच कठीण परिस्थितीत सुद्धा नैतिक मूल्यांवर ठाम राहणं, संयम ठेवणं किती आवश्यक आहे हे सुद्धा समजतं.
अगदी. युधिष्ठिराची उत्तरं, त्याची निवड, हे सगळं आजही आपल्याला खूप काही शिकवून जातं.
निश्चितच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. युधिष्ठिरानं समाधान हे सर्वात मोठं सुख मानलं. आजच्या या धावपळीच्या जगात जिथे सतत काहीतरी हवं असतं, तिथे हे समाधान मिळवण्याचा मार्ग आपण कसा शोधायचा, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे.